जे ट्रान्सपोर्टिंग आहे जनावरांची, त्या कायद्यामध्ये शिथिलता झाली पाहिजे. तथाकथित गोरक्षकाच्या नावावर चालणारे गावगुंड यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. नियमाप्रमाणे सुप्रीम कोर्टचा ऑर्डर आहे की प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, ग्रामपंचायतला सुसज्ज असं स्लाटर हाऊसची निर्मिती झाली पाहिजे आणि जनावर वाहतूक करत असताना, जनावराची खरेदी विक्री करत असताना ज्या पद्धतीचा त्रास या लोकांकडून दिलं जातं आणि काही प्रमाणात पोलिसांचं सुद्धा समर्थन त्या ठिकाणी आता दबावामध्ये होत असेल तर पोलीस पण डोळे मिटून बघण्याची भूमिका ज्या पद्धतीनं घेतात ते सर्व सर्व विषय आम्ही त्या ठिकाणी मांडले आणि खूप गंभीरतेनं ते त्यांनी ऐकून घेतले आणि आम्हाला असं आश्वासन भेटलं की आम्ही एक सर्क्युलर काढू आणि हे जे काही गोरक्षक आहेत हे गाडी अडवणार नाही. तसं सर्क्युलर निघालं, परंतु त्याच्यामध्ये स्पष्ट असं काही भूमिका घेतलेली असं आम्हाला वाटत नाही. त्यासाठी हे आंदोलन चालू आहे आणि स्पष्टपणे भूमिका जोपर्यंत शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आणि कुरेशींना भेटत नाही किंवा लेखी आदेश जोपर्यंत येत नाही तर हा आंदोलन फक्त कुरेशींचं नसून हा आंदोलन शेतकऱ्यांचं आहे. आपण या ठिकाणी बघितलात, आमच्यापेक्षा तीव्र भूमिका ह्या शेतकऱ्यांनी इथं मांडलेली आहे. एकीकडं म्हणायचं की कुरेशी समाज हा म्हणजे कायद्याला न मानता हा धंदा करतो आणि एकीकडं 3 लाख सबसिडी देऊन ह्या जेवढ्या मोठ्या कंपन्या आहेत या सर्वच्या सर्व कंपन्या मारवाडी, गुजराती, जैन, सबरवाल, अमका ढमका यांच्या आहेत. एक पण मुसलमानाची कंपनी नाही. हजारो टन गोमांस, हजारो टन बैलाचा मांस या भारतामधून म्हशीच्या नावानं ह्या कंपन्या एक्सपोर्ट करतात आणि हजारो करोड रुपयाचा चंदा त्या एक्सपोर्ट कंपन्यावाल्याकडून हे भाजपवाले घेतात. हा खूप मोठा विषय आहे. एकीकडे शेतकऱ्यांना मारायचं आणि मोठमोठ्या कंपन्याला मोठं करायचं, म्हणजे छोट्या लोकांनी धंदेच करायचे नाहीत. शेतकऱ्यांनी भाकड जनावर विकायचं नाही. शेतकरी भाकड जनावर घेऊन आला की त्याला बेदम मारहाण करायची, त्याच्या खिशातले पैसे काढून घ्यायचे, त्याची मॉब लिंचिंग करायची, एक कुरेशी मुसलमान म्हणून त्याला धर्माच्या नावावर मारायचं. म्हणजे एक जनावर आणताना एक शेतकरी किंवा कुरेशी किंवा व्यापारी त्यानं घरी वापिस येईल का नाही अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. तर शासनाने प्रशासनाला आमची विनंती आहे, याचा लवकरात लवकर निर्णय घ्यावा. हा निर्णय नाही घेतला तर आता तुम्ही ऐकलात शेतकऱ्यांच्या भूमिका, शेतकऱ्यांच्या मनातल्या भावना आपण ऐकलेल्या आहेत. आणि ज्या ठिकाणी आम्ही बाबासाहेब च्या पुतळ्याजवळ उभा राहून जेव्हा आंदोलन करतोय ना, तेव्हा संविधान हा सर्वांसाठी समान आहे आणि संविधानानं सर्वांना आपलं जीवन काय खायचं, काय प्यायचं, कसं जगायचं, कोणत्या धर्मावर राहायचं ह्याचं स्पष्टपणे आपले आपले व्यवहार करायचे सर्व सर्व परमिशन या कायद्याने दिलेले आहे. आणि छट्टू बट्टू हे झंडूबाम बनत असतील ना, आम्ही करणारच. तर मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक गोष्ट सांगू इच्छितो, आत्तापर्यंत आम्ही बर्दाश्त केलं आहे, यानंतर कायद्याच्या विरोधात कुणी जाऊन एक शब्दही उच्चारण्याचा प्रयत्न केला तर कायद्याच्या चौकटीतच राहून त्याला कशा पद्धतीनं ठोकायचं हे आम्हाला बी येत आहे.
आमची अशी मागणी आहे की आपण जे कायदे बनवलेले आहात की गोवंशा कायदा झाला म्हणजे समाजामध्ये 2015 नंतर जास्त ध्रुवीकरण झाला, म्हणजे ह्यापूर्वी इतकं ध्रुवीकरण कवाच नव्हता. आणि काही लोक ह्या कायद्याला राजकीय आणि धार्मिकपणे पद्धतीने वापर करत आहेत. आपण पाहत आहोत बेरोजगार युवक बेरोजगार आहे, परंतु त्याला ह्या कामासाठी जाणून बुजून आपण कालच्या विधिमंडळामध्ये पाहिलो असेल, कोणी मागणी केली नसता आम्ही गोरक्षणाचे सगळे जे गुन्हे आहे ते परत घेतो, म्हणजे त्यांना कुठंतरी उत्साहित करण्याचं काम या शासनाच्या माध्यमातून होतो आम्हाला दिसतंय. कारण की आमची मागणी अशी आहे की ह्या जी व्यापारी आहेत, शेतकरी आहेत आणि जो व्यापारी आहे त्यांचे गुन्हे आपण मागे घेतले पाहिजे अशी आमची मागणी असताना सुद्धा आमची मागणी तुम्ही विधिमंडळ न ठेवता आणि गोरक्षकच्या जे अंगावर जे गुन्हे दाखल होते त्यांचं काढता, म्हणजे तुमची ज्या शासनाची भूमिका आहे दुटप्पी आहे आणि तुम्हाला फक्त विकास आणि रोजगारावर सरकार चालवायची नाही असं आम्हाला दिसतंय. फक्त कुठं तर राजकीय आणि धार्मिक कसं वाढता येईल त्याच्या दृष्टिकोन तुम्ही ही सरकार चालवतो. पण आमचं शासनाला सांगणं आहे की एक सरकार एका धर्माशी नाही, आपण लोकशाही संविधानिक पद्धतीनं लोकशाही पद्धतीने निवडून आलेला आहात, त्यामध्ये मुस्लिम, अल्पसंख्याक, दलित या सर्वच भान ठेवून चर्चा हिताचं भान ठेवून आपण कायदे तयार करावे.
आमची पहिली मागणी अशी आहे की सरकारने बाजारभावाप्रमाणे आता आमचे जनावरं खरेदी करावे, तालुक्याच्या ठिकाणी खरेदी केंद्र उभा करावेत आणि बाजारभावाप्रमाणे आम्हाला रोख पैसे द्या. आणि जर का तुम्हाला हे शक्य नसेल तर कुरैशी समाज हा जो त्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे, हे आंदोलन आता जास्ती दिवस आता शांततेत राहत नसतं. तर कुरेशी समाज थोडं बाजूला, परंतु आमच्यासारखे सगळे शेतकरीच आता बाजारामध्ये उतरलेले आहेत, जनावरांच्या बाजारामध्ये आले आणि आंदोलनाच्यासाठी रस्त्यावर आले. आणि याचा प्रत्यय म्हणून आम्ही क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या रविकांत तुपकर यांच्याशी संपर्क साधून लातूरमध्ये पहिली बैठक कुरेशी समाजाच्या सोबत घेऊन आजचं हे अध्यक्षपद सुद्धा क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या अध्यक्षतेखालीच हा मोर्चा झालेला आहे. आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेने पुढाकार घेऊन कुरेशी बांधवांच्या या समन्वयाने लातूरमधून एक महाराष्ट्राला एक दिशा दिलेली आहे की आज आम्ही मूक मोर्चा म्हणजे काहीही न बोलता तुमच्या समोर येत आहोत. परंतु याचे जर आदरणीय मुख्यमंत्री साहेब तुम्ही जर दखल घेतली नाही तर मात्र आता आम्हाला तोंड उघडावं लागेल. आणि जसं की कुत्र्याला दगड मारलं तर कुत्रं दगडाला चावतंय आणि वाघाला दगड मारला तर दगडाला चावत नाही वाघ, दगड ज्या दिशेकडून आलाय, दगड ज्याने मारलाय त्याच्या नरडीचा घोट घेतो. अगदी जिथून हे सगळे सूत्र हलत आहेत आम्ही त्या ठिकाणचा वेध घेणारे क्रांतिकारक आहोत. आणि जोपर्यंत शेतकऱ्याला, कुरेशी समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत क्रांतिकारी शेतकरी संघटना लढत राहणार आहे.